नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व रहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra.
लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय पाचोड येथे रुग्णांना फळ वाटप. पाचोड प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, पैठण तालुक्यातील पाचोड ग्रामीण रुग्णालयात जालना लोकसभा खासदार काळे यांच्या वाढदिवसानिमित्त 19 जुलै रोजी ग्रामीण रुग्णालय पाचोड येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. वाटप करीत असताना अनिस पटेल, मुजीब पटेल, बबनराव आर्ले पाटील, आबासाहेब घुमरे, गजानन नारळे, निखिल काळे, डॉक्टर घुगे व सर्व कर्मचारी आदी उपस्थित होते. RBM न्यूजसाठी अनिस शेख, पाचोड.